कुपोषणाबद्दल मी कुठलंही चुकीचं वक्तव्य केलं नसल्याचा दावा विष्णू सावरा यांनी केलाय. आजच्या कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांनी सावरांच्या कथित वक्तव्याची दखल घेतल्यानंतर त्यांनी तातडीने स्पष्टीकरण द्यायला सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे आपण बाहेरगावी दौऱ्यावर होतो, परत आल्यानंतर त्या कुटुंबाचं सांत्वन करायला गेलो तेव्हा बाहेरच्या लोकांनी पीडित कुटुंबाला चिथावून ठेवल्याचा आरोप विष्णू सावरा यांनी केलाय. आणि या सगळ्या संदर्भात विष्णू सावरा यांच्याशी बातचीत केली आमची प्रतिनिधी रश्मी पुराणखीने.
पालघर जिल्ह्यात कुपोषणाने जेव्हा बालकांचे मृत्यू होत आहेत तेव्हा पालकमंत्र्यांना ह्याची धग सोसावी लागलेली आहे आणि त्यांच्यावर टीका होत आहे. विष्णू सावरा आपल्याबरोबर आहेत. सर, सांगू शकाल की नेमकी काय घडलं जेव्हा तुम्ही तिथे गेला होता? तुमच्याकडनं असं वक्तव्य झालं का की मुलांचे जे मृत्यू झाले ते झालं तर झालं?
नाही, असं माझ्याकडून वक्तव्य होणे शक्य नाही ना, तसं झालेलं नाही आहे. काय, मी 5-6 दिवस बाहेर होतो, 2 जिल्ह्यामध्ये, बाहेरच्या जिल्ह्यामध्ये दौरा होता माझा, त्यामुळे मला झालं तरी 5-6 दिवस उशीर झाले, ही खरी गोष्ट आहे. आणि गेल्यानंतर ज्यावेळेला माननीय राज्यपालांकडे आमची बैठक झाली, राज्यपालांनी आम्हाला काही निर्देश दिले की कशाप्रकारे काम केलं पाहिजे, ह्या मृत्यू जे पडतायत, बालकं जे मृत्युमुखी कुपोषणामुळे पडतायत वगैरे कुठल्या कारणाने पडत असेल, हे बंद झालं पाहिजे आणि म्हणून काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत, तातडीने केल्या पाहिजेत, अशा प्रकारची चर्चा झाली. ज्या वेळेला मी मोखाड्या तालुक्यामध्ये गेलो, तेथे कळमवाडी म्हणून हे गाव आहे, पाडा आहे, त्या पाड्यामध्ये एक मृत्यू झाला. त्या ठिकाणी भेटायला ज्यावेळेला गेलो त्यावेळेला श्रमजीवी संघटनेचे लोक त्या ठिकाणी होते आणि ते मला त्यांनी काळ्या फिती वगैरे लावलेल्या होत्या, माझ्या विरोधात वगैरे घोषणा देत होत्या. मला त्याच्याबद्दल काय नव्हतं. मी त्या जे कुटुंब होतं, म्हणजे त्याची आई होती, त्याची सासू होती, त्यांना भेटायला गेलो, त्यांचं सांत्वन करायला गेलो.
तुम्ही असं बोललात नाहीत की जे झालं ते झालं?
नाही, असं कसं बोलणार मी? पण हे होऊ नये म्हणून सरकार म्हणून ज्या काय उपाययोजना आम्ही करतो, जसं डॉक्टर APJ Abdul कलामची आम्ही योजना आणलेली आहे, ही त्याच्यासाठीच आणलेली आहे. महिला गरोदर माता आहेत, स्तनदा माता आहेत, या स्तनदा मातांना चांगलं सकस अन्न द्यावासाठी योजना चालू केलेली आहे. ह्याच्याशिवाय ती योजना आणखी आम्ही विस्तारित केलेली आहे की 6 महिन्याच्या बालकापासून ते 7 वर्षाच्या 6 वर्षाच्या बालकापर्यंत जे दूध आहे, केळी आहेत, अशा प्रकारचे अंडी आहेत, अशा प्रकारचा सकस अन्न कसं मिळेल ह्याच्याकरताही तरतूद केलेलं आहे.
पण हे अपयश नाही का की 600 मुलं ह्यामध्ये ज्यांचा मृत्यू झाला आहे आणि आपण म्हणता की आम्ही उपाययोजना करतोय पण मृत्यू तर होत आहे.
नाही नाही, मृत्यू झालेले आहेत नाही, खरी गोष्ट आहे ना, काही झालेले आहेत, ते होऊ नये म्हणून काय उपाययोजना करायला लागतील? कारण गेल्या नाही नाही, तसं नाही, ही योजना तर आम्ही गेल्या वर्षीच केलेली आहे, वर्ष सुरू झालेलं आहे.
पण मग आता एवढ्या उशिरा जाग येते, एवढे मृत्यू झाले, पण मग ह्या योजना पुरं पोहोचतच नाही म्हणून तर मृत्यू झाले ना.
नाही नाही, असं आहे ना, योजना ते आमची यंत्रणा आहे ती पोचली म्हणजे व्यवस्थित पोचली पाहिजे. ती का त्याच्यामध्ये काय अडचणी आहेत, त्या योजना राबवण्यामध्ये काय अडचणी आहेत का, त्या मृत्युमुखी ज्या अर्थी बालकं पडतात याचा अर्थ त्यांना अजून त्या योजना त्यांच्यावर पोचल्या नाहीत का, हे सगळं बघितलं जातंय.
तर हे होते मंत्री विष्णू सावरा, ज्यांनी नाकारलेलं आहे की असा कोणताही प्रसंग घडला नाही. ते तिथे कुटुंबियांना भेटायला गेले होते, परंतु ह्या सर्व प्रकरणात नक्कीच कुठेतरी राजकारण आहे म्हणून त्यांना गुंतवलं जात आहे. रश्मी पुराणिक, ABP माझा, मुंबई.